नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे निधी मॉलमध्ये. आता निधी मॉल म्हणल्याच्या नंतर तुम्ही म्हणाल सर कुठल्या मॉलमध्ये गेलात, तर आपलं काम शेळीपालन किंवा दुग्ध व्यवसायाच्या संदर्भात आहे. तर इथं शेळीपालन किंवा दुग्ध व्यवसायाच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी येतात.
नमस्कार. या ठिकाणी ज्यांच्या शेळ्या असतील, गाया असतील, त्यांच्याकरता लागणारे 17 प्रकारचे घटक ह्या स्टॉलमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. हे घटक तुम्हाला पाहण्यासाठी या ठिकाणी दशरथ घास आहे, कर्नाटकी सुबाबळ आहे, शिवरे आहे, इलायती शिवरे आहे, देशी शिवरे आहे, त्याप्रमाणे मेथी घास आहे, कृष्णकुंडल जातीचा घास आहे, अशा प्रकारचे सगळे हादगा आहे, काय अशा प्रकारचे सर्व प्रकारचे जीवन घटक जे लागतात शेळ्यांच्यासाठी, गायांच्यासाठी ते उपलब्ध आहेत.
बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की सर आमच्याकडे टॅग नाही आहेत, तर इथं टॅग आहेत, छोट्या पिल्लांसाठी दूध पाजायला लागणारे निपल्स आहेत, त्याच्यानंतर कटर आहेत, खूर कटिंग करण्यासाठी लागणारे सगळ्या गोष्टी. मॉलमध्ये आणखी एक गोष्ट मला जास्त महत्त्वाची पाहायला मिळाली, ती म्हणजे इथं milking machine, म्हणजे ज्या मशीन दूध काढण्यासाठी आपल्याकडं गायांना दूध काढण्यासाठी वापरलं जातं त्या मशीन. तर हा लोकेशन जे आहे, हे दुकान आहे बघा फलटणमध्ये. फलटणमधली प्रसिद्ध त्या ठिकाणी समोर गोविंद डेअरी आहे आणि त्या डेअरीच्या समोरासमोरच पंढरपूर हायवेवरती डेअरीच्या समोरासमोर असलेला हा निधी मॉल. आता निधी मॉलमध्ये तुम्हाला काय काय पाहायला भेटेल? सगळ्यात पहिले रोडवरतीच ट्रॅक्टर ऑपरेटर असणाऱ्या खूप मोठ्या मोठ्या मशीनपासून तर हाताने कुट्टी करण्यात येणारे साध्या मशीनपर्यंत. मग त्याच्यात काही मशीन अशा आहेत की ज्यांच्यात भरडा केला जातो, भरडा प्लस कुट्टी अशा पण मशीन आहेत. या ठिकाणी तुम्हाला मी मगाशी दाखवली होती ही वाली, याच्यामध्ये भरडा प्लस कुट्टी 2Dची आहे. आणि बाकीच्या गोष्टी पण आहेत महत्त्वाच्या, जसं की वरती जर पाहिली तर शेवरी आहे, सुबाबळ आहे, हदगा आहे. कारण निखिल सरांचा तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे, सगळे जे चाऱ्या संदर्भातले जेवढे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या निखिल सर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये घरपोच पुरवतात. तर फक्त चारा बियाणंच नाही तर ह्या दुग्ध व्यवसायाच्या संदर्भात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर याच्यामध्ये बघा 2-3 प्रकारचे मॉडेल आहेत. एक म्हणजे लाईटवर चालणारं, दुसरं म्हणजे जनरेटरवर चालणारं आणि तिसरं आहे की लाईट गेल्याच्या नंतर थोडा वेळ चालेल अशा स्वरूपातलं. शेळ्यांना किंवा मेंढ्यांना ट्रिम करण्यासाठी म्हणजे त्यांचे केस कापण्यासाठी लागणारं ट्रिमर पण आहे. हे खूप हेवी किंवा मजबूत स्वरूपाचं लागतं, तर ते ट्रिमर पण आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर आजकाल NLM सारख्या खूप मोठ्या मोठ्या योजना मंजूर झाल्या आहेत, 500-500 शेळ्यांचे फार्म आहेत, तर तिथे लागणाऱ्या सगळ्या गोष्टी. आता इथे एक ट्रॉली आहे बघा, आपला जो काही चारा आपण कट करतो तो शेळ्यांपर्यंत नेऊन टाकण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या 2 ट्रॉली आहेत.
त्याचबरोबर फक्त चाराच नाही तर त्यांच्या लेंड्या किंवा ते काय तुम्ही तिथे घाण पडलेली असेल ती सुद्धा उचलण्यासाठी या ट्रॉलीचा वापर करू शकतो. तर ह्या ट्रॉली सुद्धा आहेत. त्याच्याच बाजूला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी शेळीपालनामध्ये आज मोठे मोठे शेड तयार करतो त्यावेळेस लागते ती म्हणजे ह्या ट्रे, प्लास्टिकची किंवा फायबरची ट्रे आहेत. तर हे ट्रे पण तुम्हाला निधी गोट फार्मच्या माध्यमातून उपलब्ध केले जाते. घरपोच आहे, इथं काय ऑर्डर केल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्या सुविधा आहेत त्या घरपोच मिळतील. हा ट्रे रबर मॅट जे की आपण गाई आणि म्हशींसाठी वापरतो त्या रबर मॅट आहेत आणि याची वॉरंटी 20-20 वर्षाच्या वॉरंटीच्या रबर मॅट आहेत काही काही. आणि गांडूळ खताचे बेड ते पण इथे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर जे हँड कटर मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ते हँड कटर आहेत, हे वाले हँड कटर ज्यानं काय आहे माहिती आहे का की ज्याच्याकडे कमी आहेत शेळ्या किंवा जनावर, एक दोनच गायी आहेत त्यांना कापून सुद्धा हाताने टाकता येते. त्याच्यानंतर वॉटर, पाणी पिण्यासाठी लागणारे ऑटोमॅटिकचे बाऊल आहेत, म्हणजे मजबूत पण आहेत, जे की जनावरां एकंदरीत सांगायचं म्हणजे शेळीपालन आणि कुक्कुटपालन किंवा शेळीपालन आणि दुग्ध व्यवसायातले सगळ्या इक्विपमेंट किंवा वस्तू, ते मिल्किंग बॉटल आहेत. त्याचबरोबर हे बकेट, ही खूप युनिक गोष्ट वाटली, 5-7 शेळ्यांच्या पिल्लांना किंवा वासरांना दूध पाजण्यासाठी लागणारी milking machine पण आहे इथं. त्याचबरोबर ह्या 2Dच्या मशीन तुम्हाला माहिती आहेत. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही वेगवेगळ्या कंपनीच्या मशीन आहेत, तुम्हाला मी बाहेर जाऊन दाखवतो. ह्या मशिनरी तुम्हाला कडबाकुटीच्या संदर्भानं, कारण मोठ्या जनावरांमध्ये ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेला ह्या मशीन लागतात बघा आपल्याकडे कटर. इथं सह्याद्री ॲग्रोवेटचे म्हणून आहेत, वेगवेगळ्या कंपन्याच्या आहेत. त्याचबरोबर विधाताची सगळ्यात मोठी मशीन जी आहे ती पण तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. लोकेशन मी परत एकदा सांगतोय, पंढरपूर रोडवरती गोविंद डेअरी जी आहे, म्हणजे गोविंद डेअरी हा सगळ्यात मोठा प्रकल्प आहे फलटणमधला. आणि त्याचबरोबर समोरासमोरच अपोजिट साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला लगेच निधी मॉल पाहायला भेटेल. भेट द्या, काही प्रोडक्ट पाहायचे असतील तर पहा, ऑर्डर जर करायचे असतील तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने घरपोच डिलिव्हरी पण दिली जाईल. निखिल सरांशी संपर्क करा, त्यांचे वडील इथंच दुकानवरच असतात, तुम्हाला सगळ्या प्रोडक्टच्या संदर्भात माहिती पण देतील. काय अडचणी असतील तर कमेंट करून विचारा किंवा त्यांना कॉल करा. धन्यवाद.